पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, बावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये. सलमान बदलाय रे.
पीछे तेरे को आप पीछे है पीछे आदमी खड़ा है ना.
अरे बोल, हे हा? वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये. चांद बदला रे बदला. ए बघ, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, सदतीस, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस सलमान. ये भारी वाले रे, ये खाली थोडा टचिंग है. सतीश
बत्तीस.
पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न एमो.
चाळीस बारा चाळीस. ए खालचं बघ ना, हे बघ ना, इकडं
किती मोठं आहे दाखव की.
ए गे रे.
वाकून बघ ना. हे बघ जाय ना मग काय हे.
ए तीस रुपये, तीस रुपये, एकतीस, बत्तीस, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एक्कावन्न रुपये, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन बिलाल. वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस सलमान. हा?
शंभर काय काय डाळिंब?
ए नाही भारी. शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये आरबी रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये आरबी.
ए घ्या रे, बघून घ्या रे भावांना.
आता सांगितलं एक वेळा. साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर, शहात्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी शिवा गायकवाड. एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये मिश्रा.
बोल रे, बोल, मी आहे, बोल. नको घाबरू, बोल.
एकशे पाच लिहू चल.
एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस आरबी. हा ए अरे खरडा घेणार कोण आहे? शंभर घेतो.
मारली शंभर.
एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस पिंटू जाधव.
ए तोंडाने बोला रे भावांना, तोंडाने बोला. ए, वरती घ्या.
ए हे काय
हे घ्या, हे दोन कॅरेट बघा पुढे, दोन कॅरेट.
अरे गोटीच्या वरच आहे.
नव्वद.
एकशे एक रुपये, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे एकवीस आरबी. एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट रुपये, एकशे बासष्ट मिंडे.
एक नंबर आहे.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा मिंडे.
तीस मान मला.
एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस गणेश देवी. हा बोला.
पंच्याऐंशी मांडा.
एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये ज्योतिराम. पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट तपसाळे.
तीस मान.
दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये ज्योतिराम. दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस राजाभाऊ.
ए इधर ठेव रे.
ऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव फयाज. अरे गोटी के ऊपर है.
शिवाने घेतली.
एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट मिंडे. हा?
पंच्याण्णव.
ए ए ए भारी बोला.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, भारी भारी भारी.
पाया दे, पाया बीट कर तू. दम आला त्याला.
ए बोल.
मांडा पंच्याण्णव.
हा एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये दादा बिडकर. एक नंबर आहे.
लवकर पटकन ये.
दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये मिंडे.
सोना सोना सोना.
सोना आहे सोना.
आणि एकशे पाच धर्मत नव्वद मान, नव्वद नव्वद.
हा शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस रुपये, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस रुपये, एकशे तेवीस राजाभाऊ. एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस दादा बिडकर. एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस आरबी. ए बोलो.
एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस रुपये, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे बत्तीस पारेकरी, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे बहात्तर रुपये, एकशे त्र्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच एम के, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये राजूभाऊ, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी राजाभाऊ.
नाही.
हा,
हे बी एवढा.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी ज्योतिराम.
पंचेचाळीस म्हणा. ए कुठलं झालंय बाबा ते?
ए ए बघा हे एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर महेश भोसले.
पचास. बापो मया. बहात्तर म्हणा. ऐंशी म्हणा.
हा,
काल दुकान बंद.
याला भेटले म्हणजे काय तोच भेटले का?
एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद पारगावे.
दहा म्हण, दहा. दोनशे दहा माझे भेट.
हा,
दहा म्हण, पंधरा म्हण.
दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये बघत. एक नंबर बोला, एक नंबर.
चाळीस मान, पन्नास मान,
हा, ए दे का रे, ए जे आहे ते पलटी मारायचं डायरेक्ट. हा तेच आहे, ए ज्योतिराम तेच आहे.
साठ मान.
हा, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तपसाळे.
याच्यात गेला.
तसंच आहे.
दहा म्हण, दहा पंधरा म्हण, पंधरा म्हण माझे.
अरे रे रे रे,
यार माल लय भारी आहे.
ए अरे माल भारी आहे रे. ए बोला,
क्वालिटी आहे पण क्वालिटी.
दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस तपसाळे.
आठ पन्नास साठ मान.
बेड.
रेट वाढला नाही खाली घेतल्यामुळं.
हे मानव आहे मॅडम, ठीक आहे.
ते घेऊ का? बरं हे दे बाबा, चल. हे बोल.
मानव.
हा? बोल ना.
सत्तर.
दोनशे सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद तापसाळे.
वीस म्हणा वीस.
हा? एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस रुपये, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे सदोतीस रुपये गणेश माटे.
बावीस. सत्तावीस. ए खुशी झाला खुश. ऐंशी मान भैया.
अरे माल बघ ना कसा आहे बघ. हे घे, हे घे.
हा नव्वद
हा?
नव्वद.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा तपसाळे.
दहा. चाळीस चाळीस.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर तपसाळे. एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये पारगावे. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट रुपये, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट रुपये, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर मुंबई.